जवळवाडीतील हृदयस्पर्शी सोहळ्याने महिला गहिवरल्या, सासवांचे केले सुनांनी पूजन तर सुनांचेही जल्लोषी स्वागत. जवळवाडी तालुका जावली येथील महिला मंडळ जवळवाडी यांचे वतीने महिला दिनाचे औचित्य साधून सन्मान श्रमाचा तीच्या कर्तृत्वाचा हा अनोखा उपक्रम आयोजित करण्यात आला होता. आयुष्यभर कुटुंबासाठी राबणाऱ्या कष्टणाऱ्या श्रमणाऱ्या महिलांचा सन्मान व्हावा यासाठीच या उपक्रमाचे आयोजन केल्याचे यावेळी बचत गटाच्या प्रेरिका सौ राजश्री रमेश पाटील यांनी सांगितले. महिला दिनाचे निमित्ताने सर्वत्र वेगवेगळे उपक्रम साजरे होत असताना जवळवाडी येथे मात्र अनोखा कार्यक्रम संपन्न झाला. रांगोळ्या फुलांच्या पायघड्यांनी ग्रामदैवत भैरवनाथ मंदिरासमोरील प्रांगण सजविण्यात आले होते. कार्यक्रमासाठी आलेल्या सर्वच महिलांची मंगलवाद्यांच्या गजरात फुलांची उधळण करत स्वागत मिरवणुकीने कार्यक्रमस्थळी आगमन झाले. सुरुवातीलाच हळदी कुंकवाचा कार्यक्रम होऊन महिलांच्या गळाभेटी झाल्या. यावेळी या कार्यक्रमाचा उद्देश सांगताना सौ राजश्री पाटील म्हणाल्या, वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस महिला कुटुंबासाठी शेतीबरोबरच अनेक कष्टाची कामे करीत असतात. अशा कष्टकरी सर्व महिलांच्या श्रमाचा कष्टाचा सन्मान करण्यासाठी व ज्येष्ठ पिढी म्हणजे सासूबाई यांचाही सन्मान व्हावा यासाठीच कार्यक्रम आयोजित केल्याचे सांगितले. ग्रामसेविका शाहूबाई नालाफल्ले यांनी ग्रामपंचायतीच्या अनेक योजनांची माहिती देऊन गावखेड्यातील महिलांमध्ये आपुलकी, प्रेम आणि जिव्हाळा पाहायला मिळतो. आपल्या गावातील महिलांनी राबविलेला उपक्रम नक्कीच प्रेरणादायी असल्याचे गौरवोद्गार त्यांनी काढले. यावेळी गीताताई लोखंडे, शांताबाई जवळ, निकिता जवळ, वैभवी जवळ यांनीही मनोगते व्यक्त केली. जवळवाडी गावातील जमलेल्या सर्व ज्येष्ठ महिला म्हणजेच सासूबाईंचे औक्षण व पाद्यपूजन करून आरतीने ओवाळण्यात आले. यावेळी या आगळ्या वेगळ्या पूजनाने महिलांची मने भरून आली होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वैशाली जवळ यांनी केले तर माननीय सरपंच सौ वर्षाताई जवळ यांनी आभार मानले. News Marathi Live प्रतिनिधी श्री जितीन वेंदे, जवळवाडी, तालुका जावली.
टाकी जरा मागे सरा की ओ. माझे फोटो देऊन काय करता? टीव्ही दिसलं पाहिजे का नाही?
झाली. शाळेमध्ये शिक्षण घेण्या पहिली शिक्षिका झाली. हीन दिनाच्या हक्कासाठी वैऱ्याला ना झाली. शाळेमध्ये शिक्षण घेण्या पहिली शिक्षिका झाली. होती रक्षिका आई माने दिन दुबळ्यांच्या पायी उघडली शाळा पहिली मुलींच्या पायी, उघडली शाळा पहिली मुलींच्या पायी. ज्योतिबाच्या लेखणीची शक्तिशाली होती, पती पत्नीची धडपड पाहून दुश्मन लाजत होती. ज्योतिबाच्या लेखणीची शक्तिशाली होती, पती पत्नीची धडपड पाहून दुश्मन लाजत होती. सांदीपान तो सावित्रीचे कार्य नेहमी.